ह्या सगळ्या चर्चा चर्चा पुरत्याच राहिल्या मी आपल्याला पुन्हा एकदा स्पष्टपणे सांगू इच्छितो महायुतीमध्ये जागांचं वाटप झालेलं नाही आज किंवा उद्या कुठली जागा कुठल्या पक्षाला आणि कुठल्या पक्षाला किती जागा हे आज किंवा उद्या दोन दिवसामध्ये फायनल होणार आहे कदाचित उद्या दुपारपर्यंत शिरूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाते किंवा शिवसेनेला राहते याचा निर्णय हमखास दोन दिवसामध्ये होणार त्यानंतरच पुढचं एकदा स्पष्ट होतं जागा जरी कोणाला गेली तरी मग आपली उमेदवारी कायम राहणार हे माझे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे ठरवतील कारण माझी जबाबदारी त्यांची आहे पर आपण दिलीप मोहितेच्या भेटीला गेला होतो ने ती भेट म्हणजे नियोजित हो कसं आहे नाही पूर्वनियोजित अशी नव्हती मी गोष्टीला कार्यक्रमाला गेलो होतो येताना सहज वाटलं भेटू निवडणुकीच्या पाठीमागं मी त्यांना निवडणुकीसाठी कन्व्हिन्स करायला गेलो असा काही विषय नाही अजूनमधून आमच्या गाठीपिटी होतात त्याप्रमाणे होत्या आता त्यांचा वैयक्तिक विषय त्यांनी त्यांच्या काय भावना आहेत ज्या मीडियाला सांगितलं त्यांचा वैयक्तिक विषय मला मी एवढं सांगेल की माझ्याशी निवडणुकीसाठी बोलणं नव्हतं पण एक सदीच्या भेटू दादा पंधरा वर्षापासून आपण काय राष्ट्रवादीला विरोध करत आला आता नेमकं राष्ट्रवादीतला समजा आपला प्रवेश झाला तर तिथले जुने कार्यकर्ते सांगून घेतले समजा कशाला अजून वेळ आहे की समजू ना उद्याच <laughs> <laughs> उद्या किंवा परवा पण ज्या राष्ट्रवादीला आपण गेले पंधरा वर्ष तीव्रपणे विरोध केला तर त्या राष्ट्रवादीचं घड्याळ आपण उमेदवारी थेटी हातात बांधणार का हे अजून कशातच काय नाही जागा वाटपच होऊ द्या त्याच्यानंतर निर्णय होईल अजून जागा वाटप झालेली नाही ना जर भविष्यात असं झालं शरद पवार आपलं सॉरी अजितदादा गटाला जर ही जागा सुटली जार तर राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेणार का तुम्ही माझे नेते झालं तर माझे नेते एकनाथ भाई शिंदे जे सांगतील त्याप्रमाणे माझा निर्णय घेणार आहे अजितदा पण परवाच्या सभेत असं स्थानिकांना सांगितलं की मागच्या वेळेस आम्ही ज्या उमेदवाराला उभं तो दोन वर्षात त्यांनी सांगितलं की मी मला राजीनामा आणि आमची जी जे झाले म्हणजे पाच पाच वर्षासाठी दोन वर्षातच पाहिजे खरं म्हणजे आता शिरूरची जनता आक्रोश करायला लागले की आम्ही चुकीचं उमेदवार नाही परंतु डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मीडियामध्ये असं चित्र निर्माण केलं आहे उभं केलं आहे की जनतेचाच आवाज आहे सगळं काय आहे मी खूप कामं केली माझं जाहीर आव्हान आहे त्यांना त्यांनी एकही एक रुपयाचं काम केलेलं नाही एकाही गावाला गाव भेट दिलेली नाही कुठंही शूर शहराला किती निधी दिला एक रुपया नाही त्यांनी काय वल्गणा करणं म्हणजे तुम्हाला नाटकाच्या भूमिका एक वेगळ्या पद्धतीनं चांगली भाषणं करणं म्हणजे तुमचे मतदारसंघातले प्रश्न चुकतात असं नाही आहे काल काहीतरी ते बोलताना म्हणाले आपल्याला संसदेमध्ये नंदीबैल पाठवायचा का वाघ पाठवायचा आता वाघ पाठवण्याची भाषा बोलायने पुरूच नाही ते मी तर म्हणेल आम्हाला संसदेमध्ये पोपट नाही पाठवायचे विकास कामं करणारच माणूस पाठवायचा उगाच काहीतरी लोकांना आवडेल टाळ्या घेणारी भाषणं करून मला सांगा रत्न मला नाही मिळालं का रत्न मी कधी रत्न खासदार खासदार अशी निर्दवली लावलीच नाही कधीच नाही लावली आमची श्रींगारणे यांना आठ वेळा सं रत्न मिळालं यांना तीन वेळा मिळालं जा हे सांगण्याचा अर्थ आहे की उगाच काहीतरी लोकांना लोकांच्या भावनांशी खेळायचं हे काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे आणि लोकांना वाटायला लागलं आहे म्हणजे जे आदिदादा बोललेत वसुस होती आहे की हे नाटाचं काम नाही तिथे विकास कामं करणं ग्राउंडवर फिरणारं माणसाचं काम आज मी माझ्या जनतेला आवाहन करेन तुम्हाला राऊंडवर येणारा नेता पाहिजे की ग्राउंडवर काम करणारा नेता पाहिजे हा प्रश्न सगळ्या लोकां एक रस्ता राऊंडवर येतो कधीतरी वर्षात नाही एखादी फिरी मारतात एक गावाला येतच नाहीत कुठेतरी नाराणगावला आले तर ते राऊंडवर येतात ग्राउंडवर हो राहणारा माणूस त्यांना ते खिल्ली एवढं माझी की गल्लीत फिरणारा गल्ली अरे गल्ली। मी गल्लीतच फिरणार आहे राजकारण मुळात तुमचं चालू होतं हे गल्लीमधूनच डायरेक्टली तुम्ही दिले जाऊ शकत नाही धन्यवाद